नमस्कार, APP live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला तालुक्याचे RPIचे नेते सुरेशदादा बनसोडे यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. आज सांगोला शहरामध्ये भूमी अभिलेख ऑफिसच्या समोर सांगोला संघर्ष समितीच्या वतीनं भूमी अभिलेख या ऑफिसमध्ये होणारा जो सवाळ गोंधळ आहे किंवा जो भ्रष्ट कारभार आहे, त्या कारभाराला विरोध करण्यासाठी समितीने एक उपोषण किंवा जाहीर सभा घेतलेली आहे. त्या सभेमध्ये सुरेशदादा त्यांचे विचार त्यांनी व्यक्त केलेले आहेत. तर त्या संदर्भात त्यांना आणखी काय म्हणजे दादाकडून आपण जाणून घ्यायचं आहे की ही जी म्हणजे संघर्ष समिती आहे, त्यांनी जी जाहीर सभा घेतली त्या सभेबद्दल किंवा इतर तालुक्यामधले जे ऑफिस आहेत जिथं भ्रष्टाचार होतोय त्या संदर्भात दादांचं काय मत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आज आपण. नमस्कार सुरेश दादा.
नमस्कार.
सर, आज सभा चालू आहे तिकडे, तुम्ही सभेमध्ये तुमचे विचार मांडले, तर एकंदरीत तालुक्यामधील जे ऑफिस आहेत सरकारी ऑफिस त्या संदर्भात किंवा तुमचं याबद्दल काय मत आहे जरा, कसं चालू आहे की भ्रष्टाचार चालू होतोय का कसं आहे, तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे माहिती आहे का, आता जी त्या भूमी अभिलेख ऑफिस पुढे जी सभा झाली की तिथं भ्रष्ट कारभार वगैरे आहे, ते मूळ सांगोला तालुक्यात जमिनीचं किंवा प्लॉटिंगचं किंवा हे जे वाद होतात ना, त्या ऑफिसची मूळ सुरुवातच तिथून होती. कारण त्या ऑफिसमध्ये आर्थिक देवाणघेवाण करून ते कुणाचं उतारा कुणाच्या बी नावावर, कुणाचं नकाशा कुणाला बी काढून, कुणाची कागदपत्र कशी जुळवून, चार पैसे दिले का कोण कुणाची कागदपत्र जुळवून देते. आणि तिथं तोतया बोगस मोजणारे बी आहेत, कारकून बी आहेत, ज्यांचा त्या ऑफिसचा काय संबंध आहे. त्या ऑफिसमध्ये अशा काही घटना घडलीत की उतारा नावावर नसताना वेगळीच माणसं बसवून खरेदी करून काय जणांच्या जमिनी उतारावर सुद्धा नावं लावलीत. म्हणजे एवढा भ्रष्ट कारभार आहे तिथं.
बरोबर.
त्या ऑफिसमधली कागदपत्र घेतली तर त्या कागदपत्र रजिस्टर ऑफिसला जाते खरेदी विक्री करायला. रजिस्टर ऑफिस तीच कागद घेतोय आणि त्या कागदावर खरेदी विक्री करतोय. एखाद्या माणसाच्या नावावरचा कागद दुसऱ्या नावावर करून देतोय. ती नावावर झाल्यानंतर प्रक्रिया तीच खरेदी करत घेऊन काय माणसं पुन्हा तलाटे ग्रामसेवक तिथं जातात त्या कार्यालयात, तिथं चार पैसे दिले का ती लगेच पैसे देणाऱ्याची नावं लगेच ओढते. जी पैसे देत नाही त्याची उतार्यावर नावं सुद्धा लावून घेत नाहीत. आणि ज्यावेळी हा प्रकार ज्याच्या संग हा प्रकार घडलाय की ज्याची जमीन आहे किंवा नाही, की ज्याची जमीन कोणाच्या बी नावावर लागली या, त्या माणसाला जर यांना जाब विचारायला गेला तर त्याला सरळ सांगते तुम्ही कोर्टात जावा. आता त्या माणसाने स्वतःची जमीन त्याला काय माहिती बी नाही, परस्पर त्याच्या व्यवहार झालाय, कागद कुणी जुळलं त्याला माहित नाही. त्या माणसाने नंतर स्वतःची जमीन मिळवाय वकील देऊन कोर्टात जाऊन 20-25 महिन्यापेक्षा 1-2 पिढ्या मूळ मालकानंच हेलपाटा घालायचं. मग आधीमध्ये कागद करणारापासनं त्या 2-3 ऑफिसची मोजणी बिझनेस सगळीच आहे ती, त्या सगळ्यांचाच हात आहे यात. सुरुवात हे ऑफिस नाही, परंतु भूमी अभिलेखपासून सुरुवात आहे, त्याचा एंड मग खरेदी विक्री आणि ती शेवटी नोंद लावणे, तलाठी सर्कल यांच्यापर्यंत त्याचा एंड होतो.
भूमी अभिलेख सुरुवात आहे. बरोबर बरोबर. तलाठी आणि सर्कल
आणि ह्याच ऑफिसचं म्हणता येत नाही. सांगोल तालुक्यामधली जेवढी शासकीय ऑफिस आहेत, मग तहसील कार्यालयाच्या अंडर रोजगार हमीची ऑफिस आहेत, ते काय श्रावणबाळ योजना आहेत, सेतू आहे, कुठलेही आता ऑफिस आहे, पाणी जलशिवार योजना आहे, पाणी पुरवठा आहे, जलसंधारण आहे, अजून काय काय म्हणतात त्याला राशनच्या पुरवठाचं ऑफिस आहे, किंवा अनेक ऑफिस आहे, लघु पाटबंधारे आहेत, काय ते काय वन क्षेत्रपाल, म्हणजे कुठल्याही ऑफिसला, म्हणजे जो ऑफिस शासकीय आहे त्या ऑफिसला आता भ्रष्ट कारभाराशिवाय काय सुद्धा राहिलेलं नाही.
जलशिवार योजना, पुरवठाच ऑफिस नाही ऑफिस.
सर्वसामान्य माणसाचं काम म्हणजे ती डोक्यातनं विषयच काढायचा आहे.
बरं, या परिस्थितीला तालुक्यातील राजकीय जे काय पदाधिकारी असतील ते जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो, 100%.
कसं कसं म्हणजे तुम्हाला कसं वाटतं?
ह्या तालुक्यातला लोकप्रतिनिधी असतो ना, जो अधिकारी येतो तो लोकप्रतिनिधीच्या ऐकण्यातलाच असतो, त्याला ऐकावंच लागतं.
हा हा हा. बर बर.
ऐकण्यात असतो म्हणण्यापेक्षा ऐकावंच लागतं. ऐकावंच लागतं म्हणजे लोकप्रतिनिधीनं काय सांगितलं तर त्यांना ऐकावं लागतं असं म्हणत नाही मी. की सर्वसामान्य माणसाची कामं अडवणूक होत असेल, भ्रष्ट कारभार होत असेल तर याला अधिकाऱ्यापेक्षा लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. कारण लोकप्रतिनिधीच काम आहे की बाबा एखाद्या ऑफिसमध्ये एवढी त्या ऑफिसच्या बाहेर तहसील कार्यालयापुढे उपोषण होतात, आंदोलन होतात, मग कुठल्याही विभागाचे असतात, मग कोणाचं राशन कार्ड आहे, कोणाची मोजणी आहे, कोणाचा उतारा आहे, कोणाची खरेदी आहे, कोण अवैध व्यवसायावर करते, कोण वाळू तस्करीवर करते, उपोषण कशा मार्फत बी होतात. त्या उपोषणाच्या विषयावर लोकप्रतिनिधी लक्ष घालून त्या अधिकाऱ्याला बोलवून तो विषय संपवाय पाहिजे.
बरोबर बरोबर.
काय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी असतील, काय जणांचा उद्योगच असेल, मी म्हणतोय की अर्ज उपोषण करून चार पैसे मागायचा उद्योग असेल मान्य आहे, पण आता असं आहे की त्या आम्हाला असं वाटतंय की लोकप्रतिनिधीच पैसे घेऊन इथं अधिकारी आणतो असं ऐकून आहे.
हा हा.
लोकप्रतिनिधीचं कमिशन किंवा त्याची टक्केवारी ठरल्याशिवाय अधिकारी इथं कोणी येत नाही.
येत बर.
आणि एक इथं आमच्यात दारूबंदी खाता आहे, त्याला काय नाव आहे, तिकडे वर चिंचोली रोडला आहे ते काय एक्साईज.
एक्स. हा.
एक्साईज खात्याचं ऑफिस तालुक्यातल्या कोणाला माहित नाही अजून कुठं आहे, किंवा तो अधिकारी कोण येतोय माहित नाही. तो कोणाला माहित आहे? जो बेकायदेशीर दारू विकतोया आणि जो त्या हप्त्याची वसुली करतो, ह्या दोघांना ते ऑफिस माहित असते. त्यामुळे तो अधिकारी बी आमदारच आणतात, तहसीलदार बी आमदार आणतात, PI बी आमदार आणतात, जे म्हणजे जेवढा अधिकारी आहे तेवढा आमदाराच्या मर्जीतला असतात. मग आमदाराला जर कमिशन टक्केवारी मिळत असल्याशिवाय आमदार गप आहे का? मग सर्वसामान्य माणसाकडनं पैसे घ्यायचं कारण हीच आहे ना. अधिकारी मग पैसे देऊन येतोय आम्हाला खात्री पटली आहे, अधिकारी प्रत्येक कामातच अधिकारी जर पैशाशिवाय कामच करत नसेल, साध्या सुध्या मोजणीला लाख 1.5 लाख रुपये घेते ती साध्या मोजणीला, आणि गोळातले असेल तर 4-5 लाख त्यांचा रेट आहे.
पैसे वसूल करण्यासाठी मग भ्रष्टाचार. साध्या.
आणि गोळातलं लवकर करून देते.
बरोबर.
सरळ मार्ग येणाऱ्या गोरगरिबांच्या माणसाची मोजणी किंवा काय त्याच्या उतार्यात त्या जमिनीचं कोण बघत नाही. जे गोळातलं आहे त्यात लक्ष पहिल्यांदा प्राधान्याने घालतात अधिकारी, कारण पैसे मिळवायचा धंदा चालू आहे.
पैसे मिळण्याचं.
मग दिलेले पैसे वसूल करायचा फॉर्म्युलाही आहे ना, तर सर्वसामान्य नागरिकाची वाटोळ व्हायला लागली ना.
बरोबर बरोबर
मग असे सर्वसामान्य प्रामाणिक आमच्यासारख्याने निवेदन दिलं, मोर्चा काढला तर लोक दुर्लक्ष करायला आणि अधिकारी भेट देत नाही ना. आता मोर्चे निवेदन आंदोलनवाल्याकडे अधिकारी लक्ष देत नाही. तो म्हणतोय लोकप्रतिनिधीच माझीच वाटाघाटी आहे, तर त्यांच्याकडनं कारवाई करणारच माझ्या बाजूने आहे ती. मग लोकप्रतिनिधी मला पांघरून घालतील, माझा वरिष्ठ अधिकारी सोलापूर जिल्ह्यापर्यंत आणि पुण्यापर्यंतचा, मग ह्यांच्या अंतरात तक्रारीला काय विचारायचं या?
बरोबर बरोबर.
ते जुने म्हण आहे ना, नवऱ्यानं छळलं, पावसानं झोडपलं आणि राजानं सोडलं तर तक्रार द्यायची कुणाला? तसं झालंय नेमकं सर्वसामान्य माणसांना तक्रार द्यायची कुणाला असणार आहे.
तक्रार द्यायची कोणाकडे. बरोबर बरोबर.
आता तुम्ही अवैध व्यवसायावर 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला काय सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, काय पदाधिकारी की लोकांचं लक्ष जावं म्हणून त्या दिवशी उपोषणाला बसतात की लोकप्रतिनिधी पोलीस स्टेशनला येतो. प्रत्येक वेळी लोकप्रतिनिधी तर उपोषणकर्त्याकडे येत नाही, पण 26 जानेवारी 15 ऑगस्टला लोकप्रतिनिधी आमदार झेंडा वंदनला असतो म्हणून काय लोक लोकप्रतिनिधीच्या समोर होतो म्हणून लक्ष बसतात.
झेंडा लक्ष केंद्रित करण्याचं.
लोकप्रतिनिधीनं ते बसणाऱ्या 26 जानेवारी 15 ऑगस्टच्या किती उपोषण मार्गी लावल्या, वाळू संदर्भात बसली होती ह्या उपोषणात.
त्याच्या संदर्भात एक प्रश्न दादा विचारायचा तुम्हाला की आता गेलेल्या 26 जानेवारीला वाळू संदर्भामध्ये तुम्ही म्हटलं तसा एक उपोषणाला शेंबडे नावाचा एक कार्यकर्ता बसला होता. त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी तिथे देशमुख, बाबासाहेब देशमुख होते, आपले आमदार साहेब होते, की 15 दिवसामध्ये 26 जानेवारी पासून पुढे 15 दिवसामध्ये सांगोला तालुक्यातली वाळू 100% बंद करणार असं चालू कॅमेऱ्यावरती त्यांनी बोलले होते. त्याचं आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, ती न्यूज ही आम्ही आमच्या चॅनलवरती टाकलेली आहे.
हो.
पण आज 26 जानेवारी ते आज आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ 2-3 महिन्याचा कालावधी होऊन गेला, वाळू बंद झाले का दादा? तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, तुमचं ऑनलाईन रेकॉर्ड त्या दिवशी नाही मान्य, पण त्या दिवशी त्या कार्यक्रमाला मी उपस्थित मी समोरासमोर बघितले.
तुम्ही स्वतः होता. हो, बरोबर बरोबर
26 जानेवारीला त्या वाळू संदर्भात चर्चा झाली, आमदार समोरच होतं.
बरोबर.
विरोधी पक्ष म्हणून बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख गणपतरावचे नातू विरोधी पक्ष म्हणून त्यांचं सुद्धा काम या तालुक्यात कमी पडते की विरोधी पक्षानं सत्ताधारी पक्षावर एक अंकुश ठेवायचा असतो, पण त्यांची भूमिका सुद्धा सत्ताधारी पक्षावर किंवा लोकप्रतिनिधी अंकुशाची नाही, त्यामुळे हा भ्रष्टाचार फोफावलाय.
होते होते. 15 हा
आणि तुम्ही सांगताय की त्या दिवशी 26 जानेवारीला 15 दिवसात तहसीलदार म्हणजे कारवाई करतो, PI सगळे समोर होते आमदार.
सगळे समोर होते.
तर तुम्हाला आठवतंय का माहित नाही, 26 तारखेनंतर 3 का 4 दिवसात खवासपूरमध्ये वाळू उपशावरनं गोळीबार झाला.
हो,
कारवाई करायचं लांबच राहिलं.
पण वाळू उपसा करणाऱ्यांनी एकमेकावर गोळीबार केला गावात चौकात येऊन दिवसा डवळ्या. ही या तालुक्याची अवस्था. मग याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहे का अधिकारी आहे का सर्वसामान्य नागरिक आहे, हेच आम्हाला कळत नाही कोण जबाबदार आहे.
अतिशय वाईट अशी परिस्थिती सरकारी कार्यालयाची सध्या तालुक्यामध्ये चालू आहे असं दादांचं म्हणणं आहे. दादा आमच्याशी बोलले, त्यांनी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या आणि परिस्थितीची जाणीव तालुक्याला म्हणा, आम्हाला म्हणा, आमच्या सबस्क्रायबरना करून दिले. त्याबद्दल दादा तुमचं मनापासून आभार, धन्यवाद.